एखाद्या वस्तूची, एखाद्या परिस्थितीची, एखाद्या व्यक्तीची जर आपण जर विसंगती असेल किंवा एखाद्या विनोदी चित्रातून जे रेखाटन असेल ते म्हणजे व्यंगचित्र. आज समाजामध्ये ज्या घटना घडतात, आपण घडामोडी बघतो, ज्या विसंगती आहेत, ज्या समाजघातक आहेत, त्यांना कुठेतरी ह्या व्यंगचित्राच्या माध्यमातून ते समाजामध्ये मांडलं जातं. आता बघा, शाकाहारी मांसाहारी ही जे आता बघितलं तर प्रत्येक घरामध्ये बरीच मंडळी शाकाहारी असतात, काही मंडळी मांसाहारी असतात. तर त्याच्यामध्ये काय लिहिलं बघा, काही माणसं काल माझ्यात उपवासाची खिचडी केली होती आणि त्यातच आज चिकन शिजवतंय. एखादा उपहारगृह असेल त्या ठिकाणी जर शाकाहारी मांसाहारी जे किचन असेल, किचनची रूम असेल, त्याच्यामध्ये तुम्ही हे असं सेपरेट ठेवलं पाहिजे. हा चांगला सल्ला दिलेला आहे त्यांना. ते बघा, नेहमीच असं टोचून का रे बोल बोलत असतोस, म्हणजे हा दोन चमचे आहेत बघा, दोन चमचे दाखवलेले आहेत, एक काटा आहे आणि एक दुसरा एक चमचा आहे बघा. बघा आता आता जीवनशैली बदललेली आहे, पहिल्याचा काळ गेलेला आहे, आत्ताचा काळ सुरू झालेला आहे, नवनवीन उपकरणं आलेली आहेत. तर स्वयंपाकघरामध्ये जुने जी उप होती म्हणजे वरवंटा असेल, पाटा असेल किंवा जाता असेल, यांची जागा आता कोणी घेतलेली आहे? इलेक्ट्रॉनिक वस्तूने घेतलेली आहे, बरोबर की नाही? त्याच्यामध्ये चांगला संदेश दिलेला आहे की आज लाईट गेलेली आहे, आता मालकींकडून बघा कसा व्यायाम करून घेतो. म्हणजे चांगला सल्ला दिलेला आहे या ठिकाणी की तुम्ही आज बघा जशी जीवनशैली बदललेली आहे, परंतु शारीरिक मेहनत होत नाही आहे, त्यासाठी तुम्ही शारीरिक मेहनत केली पाहिजे. जसे पूर्वीचा काळ होता, पूर्वीचा काळ बघितला, महिला वर्ग कसे जाता असायचं, त्यातून ते दळायचं, वाटणं वा वरवंटा वाटणं असायचं, त्यातून ते वाटण वाटायचे, म्हणजे अंग मेहनत व्हायची. आज जीवनशैली बदलली, काय आलं, वाटायची जागा मिक्सरने घेतली, व्हायचं असायचं तेव्हा आता कोणी घेतली, वॉशिंग मशीनने घेतली. त्याच्यामुळे अंग मेहनत केली पाहिजे, चांगला संदेश दिलेला आहे या ठिकाणी. आता हे बघा, हे आता लेटेस्ट जर बघितलं असेल तर आंतरराष्ट्रीय ही जी घडामोड आहे, आता अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी बघा बऱ्याच जणांना ते स्वतःहून सांगतात की हे जे युद्ध थांबतात ते मी स्वतः थांबवतो. बघा, तात्या तुमच्याकडे आपट्याची पानं नाही, आपट्याचे पान आहेत, चांगला संदेश दिलेला आहे. या ठिकाणी एक महिला आणि पुरुष यांचं संभाषण सुरू आहे. काय लिहिलेलं त्यांनी, या इयरला मराठी डे सेलिब्रेट करण्याची रिस्पॉन्सिबिलिटी कॉलेजने माझ्याकडे हँडओव्हर केलेली आहे. म्हणजे काय, तिला काय मराठीचं तिला सांगितलेलं हे करायला, ठिकाणी इंग्लिशच वाक्य जास्त घेतलेली आहेत. बघा, एखाद्या व्यक्तीने किती दिवस किती काळ एखाद्या ठिकाणी राहायचं हा चांगला संदेश दिलेला आहे. बघा, गरजेपेक्षा जास्त वेळ राहिलं तर जावायला पण मान मिळत नाही, तू तर पाऊस आहेस. ठिकाणी व्यंगचित्र काढलेले आहेत. भर आपला अं, दिवाळीमध्ये पावसाळा सुरू आहे. सहा महिने झाले पाऊस पडतोय. मे महिन्यापासून पाऊस पडणे सुरुवात झालेली आहे. आणि बघा इथे काय लिहिलेलं आहे, दिवाळीवर पावसाचं सावट. तुम्ही तुम्ही फक्त उठणं लावून या साहेब, आंघोळ आम्ही घालतो. म्हणजे काय, पावसाळा सुरू आहे दिवाळीत, त्याच्यामुळे रांगोळी घरात आणि आंघोळी दारात. या ठिकाणी बघा अं, छान व्यंगचित्र काढलेलं आहे. काय लिहिलेलं बघा, वजन कसं नियंत्रित करावं याचा अभ्यास करण्यासाठी युरोपहून पथक येतंय आपल्या गावात. आता हे सांगताना हे जे महाशय कोण आहेत, त्यांचे जे सांगणारे आहेत ते शरीराने वाढलेले आहेत आणि ज्यांना सांगतात त्यांचं शरीरयष्टी बघा कशी किरकोळ आहे. त्याच्यामुळे हा सल्ला त्यांनी घेतला पाहिजे, त्यांनाच ते दिला पाहिजे. आता इथं उष्णता किती प्रचंड वाढलेली आहे, गरमीचं वातावरण आहे. आता थंडी काय आपल्याकडे जशी पाहिजे पूर्वी जशी पडायची तशी आता पडत नाहीये. त्याच्यामुळे जो बातमीदार आहे त्यांनी बघा वरती फक्त दिसताना त्यांनी कोट वगैरे घातलेला आहे आणि इथे शॉर्ट घातलेली, त्याला गरम होत आहे आणि काय बातमी देतोय. आणि महत्वाची बातमी बातमी उष्णतेमुळे लोकांना खूप समस्यांना सामोरे जावे लागत आहे. लिंबू जर महाग झालेले उन्हाळ्यात बघितले असतील, त्याच्यामुळे लिंबू किती महाग झाले त्याचं या ठिकाणी व्यंगचित्र काढलेलं आहे विशालकर सुरुवातकर यांनी. अहो आपण लुटले गेलो, चोराने आपल्या फ्रीजमध्ये सर्व लिंबू चोरून नेले. छान आहे. नवीन हॉस्पिटल बांधलं, यंत्र आणले, अजून तुम्हाला काय हवंय असा एक लोकप्रतिनिधी त्यांच्या कार्यकर्त्यांना गाववाल्यांना सांगत आहे. कार्यकर्ते गाववाले काय सांगतात, शक्य झालेच एखादा डॉक्टरही द्या. किती छान काढले बघा. आणि अशी परिस्थिती महाराष्ट्रात आहे, सध्याची वस्तुस्थिती अशी आहे, वास्तव असं आहे. आज खूप ट्रॅफिक जाम आहे, आपल्याला पण माणसासारखा एखादा ट्रॅफिक हवालदार हवा होता. कचऱ्याच्या समस्या किती आहेत आज बघा. भरपूरसे जे नागरिक आहेत, कित्येक नागरिक हा कचरा बाहेर फेकतात, इतरत्र फेकतात, परंतु त्या ठिकाणी अशी पाटी लिहिलेली आहे, इथे कचरा टाकणारे गाढव आहेत, म्हणून कोणीही कचरा हा इतरत्र फेकू नका. घंटागाडी रोज सकाळी येते, त्या घंटागाडीमध्येच तो कचरा टाकावा. कचऱ्याची विभागणी करायची, ओला कचरा सुका कचऱ्याची विभागणी करून त्या घंटागाडीतच तो कचरा टाकावा. खूप छान त्या ठिकाणी चित्र काढलेलं आहे. खायचे दात असो वा दाखवायचे असो, आमच्या इथे दोन्ही दोन्हींवर इलाज होतो. हसरे दातांचा दवाखाना, क्या बात आहे, मस्त. बघा ट्रॅफिकची समस्या सगळ्यांना उद्भवत आहेत, पार्किंगची समस्या सर्वांना उद्भवत आहे.
लोकवस्ती वाढलेली आहे, शहरीकरण झालेलं आहे, गाड्यांची संख्या वाढलेली आहे. त्याच्यामुळे आता गाडी कुठं पार्क करायची हा लोकांना, नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. आता बरेचसे नागरिक आपल्या आपले जे वाहन आहे ते रस्त्याच्या बाजूलाच लावतात, त्याच्यामुळे ते तेथील रहिवाशांना खूप त्रास होतो. तर त्यांनी काय पाटी लिहिलेली बघा, सोसाय सोसायटीच्या आवारात गाडी पार्क केल्यास टायर पंक्चर केला जाईल, शहाणे अपार्टमेंट, अण्णा टायर पंक्चरवाला, दुकान नंबर एकशे दोन, शहाणे अपार्टमेंट. स्थानिक प्रशासन असेल, वेळोवेळी आपल्याला सांगतात, वर्ष झालं तर त्यांची रिक्षा फिरते बघा, आपल्याला सांगतात, पत्रक काढतात की लवकर पाणीपट्टी भरा, घरपट्टी भरा. तीन महिने झाले पाणीपट्टी भरली नाही, करू का कारवाई? म्हणजे महानगरपालिकेचा हा कर्मचारी आहे आणि इथे मासा आहे, तो पाण्यामध्ये आहे, तो माशाला तो जो सांगत आहे. अक्षय कुमार असेल, त्याच्यानंतर शाहरुख खान असेल, अजय देवगण असेल, हे तर आपले सर्वजण त्यांना आयडॉल समजतात, परंतु ज्या पद्धतीने ते जाहिराती करतात मग त्यांना आयडॉल म्हणायचं की काय म्हणायचं हा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. जर तुम्ही सर्वांचे जे प्रेक्षक वर्ग आहेत ते तुमचे चाहते वर्ग आहेत, तुम्ही कुठली जाहिरात केली पाहिजे याचं तुम्हाला भान पाहिजे. आता इथे काय लिहिलेलं आहे, केशर लय महाग होती म्हणून तुमची इमलची पुडी टाकली खिरीत, दाणे दाणे पे केशर का दम. गुटखा, तो गुटखा खाऊ नका, तो शरीराला घातक आहे. चांग हे बघ बाळा, चायनीज खाऊ नये, चायनीज म्हणजे विष असतं. बरं आता मला सांग, तुझी आई कुठे गेली? बाळा काय सांगतो, गॅस संपलाय म्हणून तुमच्यासाठी विष आणायला गेली, ते काय चायनीज आणायला गेलेली आहे. त्याच्यामुळे शक्यतो घरचाच आहार खा, जेणेकरून तुमची शरीर प्रकृती, शरीरयष्टी चांगली राहील. ह्या प्रसंगी नक्कीच मी शिवशंभो हायकर्स असतील, शैलेशजी सातपुते असतील, आमच्या भगिनी मानसी सुळे असतील, त्यानंतर व्यंगचित्रकार विशालजी सुरवाळकर असतील, यांनी छान पद्धतीने ह्या ठिकाणी प्रदर्शन इथं मांडलेलं आहे. तुम्ही या सर्वांनी आणि हे प्रदर्शनाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.